गुड मॉर्निंग गाईज, तो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जे की मी तुम्हाला बोलली होती की माझा आज नवीन ब्लॉग, थर्ड ब्लॉगमध्ये काहीतरी असणार आहे, कोणतरी येणार आहे. सो त्यासाठी तुम्हाला ब्लॉग एंडपर्यंत बघत राहायला लागणार आहे. सो माझ्यासोबत तुम्ही पण ब्लॉग बघत राहा कंटिन्यू. सो भेटूया पुढे. आत्ता सुटल्या मी, फ्रेश वगैरे झाला आहे, सो दूध वगैरे पिऊन घेते. सो भेटूया नंतर, कारण खूप कामं आहेत आज. ती दाखवते किती गोड आहे ती. खूप लाजते, खूप लाजते ती. येणारच नाही, गेली गेली. खूप लाजते. ब्लॉग सुरू केला ना, कॅमेरा कशी चेहरा लपवते ती, येतच नाही. कधीतरी मी तिला घेईल आणि दाखवेलच तुम्हाला. तर आम्ही आता वेट करत बसलो आहेत आमच्या छोट्या भाऊचं आणि आजी मामी येते. लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच येते ती. सो मी तिला पण शूटमध्ये घेईल ना, हेच तुमच्यासाठी सरप्राईज होतं की कोण येणार आहे, तुम्हाला दाखवेन. सो एंडपर्यंत ब्लॉग बघत राहा, तुम्हाला कळेल की आम्ही किती मजा केली काय ना. आजचा जेवणाचे मेन्यू नका मिस करू. तुम्हाला मी माझ्या दीदीला भेटवते, ती की काल आलेली आहे. तिला रात्री घेतलं नाही, तिला फक्त झोपायचं काम असतं आली इकडे. तर मी आणि दीदी आता चाललेले आहेत वडेपाव आणायला पाहुण्यांसाठी, चालत चालत रस्त्याने. सो भेटूया नंतर. आता पाहुणे पण येतीलच, त्यासाठी आम्ही वडेपाव आणायला पटापट चाललेले आहोत, कारण की खूप टाईम झालेला आहे. चला भेटूया नंतर. तर आम्ही आत्ता जस्ट वडेपाव घेऊन निघालेले आहोत आणि आमच्या बाबूसाठी म्हणजे भावासाठी घेऊन चालले.
चॉकलेट दाखव.
हा, आणि चॉकलेट पण. तुला काय बोलायचं आहे का?
काय नाही, चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर, एवढंच बोलेल.
असू दे प्रेम, आता नवीनच खोललाय, बघू मी ट्राय करेल माझं बेस्ट.
हा, न्यू बिगिनिंग आहे.
1 hour later.
Finally माझा भाऊ आलेला आहे. हाय कर बाबू, हाय कर. दाखव तुझी फ्रुटी आणि चॉकलेट, दाखव दाखव दाखव. ए सारा, बघ बघ इकडे बघ. काय?
तुमचा मामा येणार आहे का नाही?
आणि आमची काकी, मामा येणार आहे. ए बघतो बघ कसा व्हिडिओ मध्ये माझ्या.
हा. ही होती ती बाय.
बाबू, बाबू, हाय हाय. आणि काकी, काकी दिसत नाही. हा, आणि आजी. बाबू हाय कर ना, मी व्लॉग करते.
पुढच्या वेळी कधी बघू आता त्याला काय.
मामी तुम्ही बघा, मामी तुम्ही बघा, ही माझी मामी. ती येणार होती, मी तुम्हाला सांगितलेलं ना, आज येणार होती. लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा आलंय. बघा ना.
हातवर कर, हातवर.
हातवर करून.
गोल गोल फिरतोय. ही कोणती नाचतो, ही कोणती पद्धत नाचते?
हातवर कर.
काय बोलतो?
दीदी ब्लॉग करणार की त्यासाठी ते काढते घेते आपलं. हा काय नाही, दीदीचे चॅप्टर आहे ब्लॉग मध्ये टाकायला.
हा हा हा, म्हणूनच घेते मी. हा, घेतलाय मी त्याला पहिलाच.
A few moments later.
आजचा जेवणाचं मेन्यू मटन, चिकन. का की दाखवते, उचल. चिकन, मटन आणि चिल बियर <laughs> ही मामांसाठी. टाटा बाबू.
बाय करा,
चालला आमचा बाबू आलेला आज तुमच्यासाठी सरप्राईज होता.
बाय करा, बाय बाबू, बाय कर, बाबू बाय कर, बाबू बाय कर, बाबू बाय बाय.
हा बाबू आलेला आज. बाबू, माझा बाबू, हा माझा छोटा भाऊ. Bye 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 bye. बाबू बघतो बाय. चालले. तर आत्ताच आमचे पाहुणे गेले दुपारी, त्यांना ट्रेन पकडायची आहे. गेले. 3:45ची ट्रेन आहे त्यांची ना, आता 3 वाजलेले आहेत. सो ते गेले. दीदी पण गेली माझी. आता कोण नाही, आता मी आणि मम्मी आणि आजी फक्त बस. सो इथपर्यंत व्लॉग आता इथे एंड करू का कळत नाही. जर संध्याकाळी काय घ्यायचं असलं तर ते पण कॅप्चर करील ह्याच्यामध्ये. असं आता काय माहिती. आता मी इथं झोपेल थोडा वेळ, भेटूया संध्याकाळी, बघू. बाय. तर आता आम्ही निघालो आहेत वॉकला. हे आमचं रोजचंच आहे. संध्याकाळ झाली का 5 वाजता आम्ही रोडवर फिरायला निघतो. असंच थोडं टाइमपास बरं वाटते, फिरलं का फ्रेश माइंड फ्रेश वगैरे होतं. मम्मी मावशी तिकडे आहेत, मी पण चालली आहे अशीच फिरत फिरत. ती थोडीफार बोरं उचलली आहेत खायला इकडची झाडावरची. आमची ती रस्त्यावरच आहे झाड, चालेल उचलली खायला. तर तुम्हाला पण दाखवते मी किती झाड आहे, किती भरलं आहे बघा. सो आजचा व्लॉग मी इथेच संपवत आहे. इथपर्यंत बघितल्याबद्दल thank you. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye.